तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे उजेड सुधारण्याचं. म्हणून खोलीतला प्रकाश वाढवल्याने तिथली दृश्यमानता आणि तिथे होणाऱ्या क्रिया खूपच चांगल्या होतील. सामान्यपणे जर तुम्ही घरात पाहिलं तर काही भाग थोडे अंधारात असतात. लोकांना अशा ठिकाणी जायला भीती वाटते किंवा ते संकोचतात, विशेषतः संध्याकाळच्या वेळी. म्हणून अशा भागात जर तुम्ही उच्च कार्यक्षमतेचे बल्ब किंवा दिवे लावले तर त्याचा खूप फायदा होईल. असं केल्यास हे दिवे खूपच उपयुक्त ठरतील. अलीकडे मोशन सेन्सर लाईट्स उपलब्ध आहेत, त्यामुळे कोणी अंधाऱ्या भागात गेलं की दिवा आपोआप लागतो, ज्यामुळे त्यांना सोयीचं आणि मदतीचं ठरतं. हे विशेषतः कॉरिडॉर, बाथरूम किंवा रात्री पाणी प्यायला उठणाऱ्यांसाठी उपयोगी पडतं. हे दिवे लावले तर ते उपयुक्त ठरतील. मी माझ्या घरी असे 6 दिवे लावले आहेत. ते माझ्या आईवडिलांसाठी व माझ्यासाठीही उपयुक्त ठरले आहेत. जर मला रात्री हॉलमध्ये जावं लागलं तर अंधारात शोधाशोध करावी लागत नाही. हे दिवे आपोआप उजळतात आणि त्यामुळे सगळं सोपं होतं. हे दिवे तुम्हाला ऑनलाईन सहजपणे 200 ते 300 रुपयांमध्ये मिळू शकतात, म्हणून तुम्ही याचा उपयोग करू शकता.